अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीत आणि परंपरा यामध्ये अनेक गोष्टींना महत्त्व आहे. यापैकी आपले राहते घर आणि घरातील देवघर हे अत्यंत जिव्हाळ्याचे विषय आहेत. देवघर ही अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते. देवघराचे महत्त्व वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे पाहिल्यानंतरच शांत आणि प्रसन्न वाटायला हवं. घराबाहेरचं देवघराचेही महत्त्व तेवढेच असले पाहिजेत. घरभर येण्यासाठी पूजापाठ, आरती, भजन या सर्व गोष्टींचा अंतर्भाव असतोच. त्याचबरोबर काही गोष्टींची काळजी घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, अन्यथा आपल्या घराला त्याचे दोष लागत असतात. पण ते देवदोष लागू नये म्हणून कोरडी देवपूजा कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक घरामध्ये महिलांना देवपूजा करत असतात. खरं तर महिलांवर देवपूजेचा भार टाकू नये, कारण त्यांना इतरही घरातील भरपूर कामे असतात. कधी कधी काही घरातल्या पुरुषांना देवपूजा करायला वेळच नसतो आणि फारशी आवडही नसते. त्यामुळे प्रत्येक घरातले पुरुष देवपूजा करतीलच असं नाही. मग काय होतं की सुट्टीच्या दिवशी महिलांना माहेरी किंवा अन्य ठिकाणी आठवड्यासाठी का होईना जावंच लागतं. मग अशामुळे 8-8 दिवस घरामध्ये देवपूजा होत नाही. त्यामुळे घरामध्ये देवदोष लागू शकतो. आपण देवाकडे फिरकत नाही, देवाचे आंघोळही घालत नाही किंवा मग कधी कधी घरामध्ये नॉनव्हेज बनवलं जातं आणि मग त्यामुळे देखील देवापुढे दिवा लावला जात नाही, कारण नॉनव्हेज खाऊन कसा दिवा लावणार, कशी देवपूजा करणार, आणि मग त्याच्यामुळे देवपूजा करणं राहून जातं. आणि बऱ्याच जणांना हे माहिती असेल किंवा नसेल, आपल्या घरामध्ये देवघर असतं हे अतिशय महत्त्वाचं असतं. देवघर हे आपल्या घराचा आत्मा असतो, त्यामुळे देवांची देवपूजा होणं तर फार महत्त्वाचं आहे. आपल्याला थोडीशी जरी अडचण आली तरी आपण लगेच देवा देवा करत राहतो. आपलं घराणं ऐकून घेण्यासाठी एकमेव ठिकाण म्हणजेच आपलं देवघर असतं. त्यामुळे महिलांना तर देवघराशिवाय करमतच नाही मित्रांनो. पण ज्या महिला जॉब करतात त्यांना काही वेळा देवपूजेसाठी वेळच नसतो. घरामध्ये रोज आपल्या देवांची देवपूजा केल्यामुळे, त्यांना स्नान घातल्यामुळे जे काही आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते ती सगळी नष्ट होते. कारण घरामध्ये दिवा लावणं, देवपूजा करणं यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि आपल्यालाही स्वतःला प्रसन्न वाटतं. कारण जे काही देवत्व आपण म्हणतो ते जागृत राहतं, आपल्या घरामध्ये चैतन्य राहतं. बघा, कितीतरी आपण नाही म्हटलं तरी बऱ्याच जणांचं असं होतं की कामामुळे किंवा काही कारणांमुळे घरामध्ये देवपूजा करणं शक्य होत नाही. जॉब असतो, व्यवसाय असतो किंवा इतर कामं असतात, घरामध्ये छोटी छोटी बाळं असतात, मुलं असतात, वयस्कर लोकं असतात. बऱ्याच वेळा काय होतं तर गृहिणी असेच तिच्यावरती पण कामाचा खूप लोड असतो किंवा ज्या महिला आहेत त्यांना जॉबवरून घरातलं सगळं मॅनेज करावं लागतं किंवा कोणते जेंट्स देवपूजा करणारे असतील तर त्यांच्या मागे पण भरपूर कामं असतात आणि मग किती जरी वेळ काढायचा म्हटलं तरी शक्य होत नाही. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई, आमच्या देवघरामध्ये खूप देवांच्या मूर्त्या आहेत, खूप फोटो आहेत, त्यामुळे आम्हाला रोज देवपूजा करायचं म्हटले तर व्यवस्थित देवांना स्नान घालून तर ते शक्यच होत नाही, खूप वेळ लागतो, पण आम्हाला आमच्या कामाच्या जॉबमुळे, व्यवसायामुळे हे शक्य होत नाही, तर काय करावे? तर त्यावरती एक महत्त्वाचा उपाय आहे, तो लक्षात घ्या. तो म्हणजे तुम्हाला ज्या दिवशी देवपूजा करणं शक्य होईल त्या दिवशी नक्कीच तुम्ही देवांना स्नान घालून देवांची व्यवस्थित देवपूजा करा. पण बरेच जण असेही म्हणतात की देवपूजा नाही जमत म्हटल्यावर की त्या देवघराकडे कोणी फिरत पण नाही किंवा अजिबात दिवा लावला जात नाही, अगरबत्ती लावली जात नाही, धूप लावला जात नाही, कारण का तर वेळ नाही आम्हाला, किंवा आम्ही देवपूजा व्यवस्थित केली नाही आहे, देवांना स्नान घातले नाही, मग कशाला दिवा लावायचा, मग कशाला धूप पेटवायचा, कशाला अगरबत्ती लावायची असं म्हणतात. पण हे अतिशय चुकीचं आहे. जरी तुम्हाला रोज देवपूजा करायला वेळ नसेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे कोरडी देवपूजा करू शकता. ती कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. कारण काय असतं, आपल्या देवघराकडे आपण अजिबात लक्ष देत नाही. <clears throat> समजा दिवा पण आपल्याला देवघरामध्ये लावला जात नाही तर आपल्या घराला दोष लागू शकतो किंवा जी नकारात्मक ऊर्जा आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये पसरू शकते. अशा घरांमध्ये वारंवार वादविवाद होत राहतात, घरामध्ये नवीन नवीन समस्या, कोर्ट कचेरी, आजारपण, घरची कामे, अशा सर्व कामांमध्ये आपल्याला अडचणी येत असतात, कारण आपल्याकडून देवाची पूजा व्यवस्थित होतच नाही. त्यामुळे आपल्याला बऱ्याच अडचणींना तोंड द्यावंच लागतं. ज्या ज्या दिवशी तुम्हाला शक्य त्या त्या दिवशी अवश्य तुम्ही देवांना स्नान घालून अशी देवपूजा करायची. आता बघा, रोज शक्य नाही आहे तर काय करायचं? आपल्या देवघरामध्ये जो दिवा आहे तो तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करायचा आहे. किमान एक तरी वेळेला दिवा प्रज्वलित करायचा आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. आता जॉब करून ऑफिसवरून तुम्ही कितीही संध्याकाळी आलात, रात्री उशिरा आलात तरीसुद्धा तुम्ही स्वच्छ होऊन स्वतःची स्वच्छता आधी करून नंतर काय करायचे आहे तर आपल्या घरामध्ये आपल्याला दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कारण दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करू त्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्यानंतर सकाळी जेव्हा कधी आपण उठू त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून घ्या. त्यानंतर देवघरामधील जो दिवा आहे तो फक्त प्रज्वलित करून घ्या. त्याचबरोबर अगरबत्ती लावा, घरामध्ये धूप लावा. धूपचा सुगंध घरामध्ये दरवळताच घरामधील नकारात्मकता निघून जाते. जर तुम्ही देवांना स्नान घाललेलंच नाही, तुम्हाला वेळ नाही, तर तुम्ही दिवा लावायचा आहे, अगरबत्ती धूप लावायचा आहे. छान सुवासाने आपले मन प्रसन्न होते, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते, नवीन चांगली ऊर्जा वाढीस लागते. त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये कापूर आणून ठेवायचा आहे. जो कापूर तुम्हाला जो कापूर तुम्ही आणून ठेवता म्हणजे साधा किंवा भीमसेनी असो, देवघराच्या शेजारीच तो ठेवायचा आहे, जेणेकरून रोज तुम्हाला धूप प्रज्वलित करतेवेळी कापूर देखील प्रज्वलित करता येईल. रोज सकाळी आणि संध्याकाळी एक कापराची वडी जाळायची आहे. गणपतीची आरती सर्वांनाच माहिती आहे, फक्त ती जरी म्हटली तरी चालेल. आरती करताना घंटानाद करायचा आहे. घंटानादाने काय होते तर घरामधील सर्व वाईट शक्ती जी आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, लपून बसलेली असते, ती निघून जाते, घरामधून बाहेर जाते. त्यामुळे घंटानाद तुम्ही सकाळी करता. चला संध्याकाळी परत दिवे लावण्याच्या वेळेस परत तुम्हाला अशा प्रकारे घंटानाद करायचा आहे, आरती करायची आहे. खूप सोपं आहे. तुम्हाला ऐकतानाच वाटेल असेल की खूप जास्त वेळ लागेल, पण बघा 5च मिनटं लागतात, कारण गणपतीची आरती म्हणायला 3 मिनटं पुरेसे. नंतर देवघराच्या शेजारील तेल तूप आहे, पण ते एका बॉटलमध्ये भरून तुम्ही ठेवू शकता. दिव्यासाठी वेगळे तेल तूप काढले तर ते खूप सोपं पडतं आणि दिवा लावायला वेळेला अगरबत्ती लावायची. धूप पेटवताना कापूर जाळायचा, आरती म्हणायची आहे. आपल्याला बाकी जास्त काही करायचं नाही, आवश्यकताही नाही. एवढ्याच गोष्टी लक्षात घ्या. जी तुम्ही देवाला वाहिलेली फुलं आहेत ती मात्र तुम्हाला दुसऱ्या दिवशी आठवणीने काढून घ्यायची आहेत. आणि जर नवीन तुमच्याकडे ताजी फुलं असतील तर ती फुलं तुम्हाला देवाला अर्पण करू शकता. एकदाच वाहिलेली फुलं आठवडा आठवडाभर तशीच देवापुढे ठेवणं अत्यंत चुकीचं आहे. जर तुम्ही तीच फुलं आठवडाभर देवापुढे तशीच ठेवली तर प्रचंड प्रमाणात नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये तयार होते आणि यामुळे घरामध्ये सतत भांडण, वादविवाद आणि आजारपण लागतं. नवरा बायकोंमध्ये वाद होतात किंवा घरातील सदस्यांमध्ये वाद होतात, आजारपण येतात. त्यामुळे बघा अशी फुलं आहेत ना ती आपल्याला देवघरामध्ये तशी ठेवायची नाहीत. त्यामुळे दुसऱ्या दिवशी ती फुलं काढून त्या ठिकाणी ताजी फुलं आपल्याला अर्पण करायची आहेत आणि जी सुकलेली फुलं आहेत ती निर्मल्यामध्ये टाकून द्यायची आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवघरामध्ये एवढ्याच मूर्ती ठेवा की ज्यांची तुम्हाला सेवा करणं शक्य होईल. बरेच लोक काय करतात, खूप मूर्ती देवघरामध्ये ठेवत असतात. देवघरामध्ये खूप मूर्ती ठेवल्यामुळे त्यांची आपल्याला सेवा करणे शक्य होत नाही. लक्षात घ्या, तुम्हाला जर देवपूजा करायचीच वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देवांच्या मूर्ती, फोटो आणणे टाळायचे आहे. देवघरामध्ये मोजक्याच मूर्ती ठेवायच्या आहेत आणि त्याचे विविधतेपणे पूजन करायचे आहे. खूप जास्त मूर्ती आणि फोटो असतील तर देवपूजा करायचे देखील तितकाच वेळ लागतो. जर तुमच्याकडून हे होणार नसेल, रोजच्या रोज देवपूजा करणं जमणार नसेल तर तुम्हाला एवढ्या मूर्ती किंवा फोटो घेणं टाळायचं आहे. तुमच्याकडे आता समजा एखाद्या देवाची मूर्ती आहे किंवा फोटो आहे, पण तुमच्याकडून ती सेवा होत नाही किंवा रोजच्या रोज तुमच्याकडून देवपूजा होत नाही, मग काय करायचं आहे? तुमच्याकडून ज्या देवांची संत होत नाही, सेवा होत नाही, ती मूर्ती किंवा तो फोटो तुम्ही विधिवतपूर्वक विसर्जन केल्या तरीही चालतील. मूर्ती विसर्जित करताना फक्त दहीभात सोडायचा आहे आणि तुम्हाला अशा प्रकारे त्या मूर्तीचे विसर्जन करायचे आहे. कारण आपण मूर्ती किंवा फोटो घेतो यावेळेस सेवा करून पहा, आपल्याकडून सेवा जमत नाही किंवा त्या सेवाचे आपल्याला साधं नामस्मरण करणंसुद्धा शक्य होत नाही. त्यामुळे काय करायचं आहे, दररोज आपण देवपूजा पण करत नसतो, काहीच करत नसतो. त्या देवाचं जर आपल्याला काहीच करणं जमत नसेल तर त्यामुळे घराला दोष लागू शकतो, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. त्यामुळे बघा, एवढेच देव ठेवा की ज्यांची तुम्हाला सेवा जमणार आहे. त्यामुळे ज्या देवांची सेवा तुम्हाला करणं जमणार नाही असे मोजके देवांची मूर्ती किंवा फोटो देवघरामध्ये ठेवायचे आहेत. देवघरात जास्तीत जास्त मूर्तींच्या गर्दी करायची नाही, कारण जितक्या मूर्ती फोटो जास्त तेवढा तुम्हाला वेळ पण लागणार आहे. जर मूर्ती फोटो कमी असतील तर कदाचित तुम्हाला रोजच्या रोज देवपूजा देखील करणं शक्य होईल. हे लक्षात घ्या, आपल्या कुलदेवीची सेवा करणं गरजेचं असतं, ते खूप महत्त्वाचं असतं. ज्यांना रोजची देवपूजा करणं शक्य होत नाही त्यांनी काय प्रश्न पडतात तर एवढ्या कामाचा व्याप आमच्या पाठीमागे आहे, मला जर पूजा जमतच नसेल तर कुलदेवीची सेवा कशी करणार आणि कोणती सेवा करणार? तर लक्षात घ्या, रोज आपली जी कोरडी देवपूजा आहे, आपण म्हणत आहोत की देवासमोर दिवा लावावा, अगरबत्ती लावावी, धूप लावावी आणि फळं आणि फक्त 11 वेळा तुम्हाला कुलदेवताचे नामस्मरण करायचे आहे. जर फक्त 11 वेळा कुलदेवीचे नामस्मरण कराल तर तुम्हाला जप माहिती नसेल, ओम ऐं क्लीम चामुंडाय विच्छे या सर्वांनीच मंत्राचा जप करून 11 वेळा तुम्ही जप करा. तुम्ही ही सेवा कुलदेवतेपर्यंत नक्कीच पोहोचेल आणि कुलदेवतेचा पण आपल्याला आशीर्वाद नक्कीच मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे कोरडी देवपूजा तुम्ही करून वेळ पण वाचू शकता आणि तुमची कामंही करून आपलं घरही प्रसन्न ठेवू शकता आणि देवदेवतांना देखील प्रसन्न करू शकता. या पद्धतीने कोरडी देवपूजा तुम्ही नक्कीच करा. घरी असाल तर देवपूजा होतेच, पण जॉबला जात असाल किंवा काही व्यवसाय असेल तर तुम्हाला या प्रकारची कोरडी देवपूजा करणंच योग्य. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.